आषाढ स्पेशल तळणीचे पदार्थ ही पूर्ण सिरीज मी घेऊन आलेली आहे आणि यामध्ये आज मी अजून एक नवीन पदार्थ तुमच्याशी शेअर करत आहे. तर आज आपण बनवत आहोत लाल भोपळ्याचे खुसखुशीत खमंग जाळीदार असे बोंड. काही ठिकाणी याला gulgule असं पण म्हणतात. हा पदार्थ स्पेशली विदर्भात केला जातो आणि आमच्या घरी म्हणजे मी लहान असताना हे बोंड खूप खाल्लेले आहे. पण हे जे बोंड आहे ना ते प्रत्येकालाच किंवा प्रत्येक जणांनाच जमतं असं नाही, कारण जेव्हा तेलामध्ये आपण याला सोडतो, तळतो तेव्हा ते एकमेकांना चिटकतात. तर हे एकमेकांना चिटकू नये आणि यामध्ये जे काही आपण प्रमाण वापरलं आहे ते अगदी परफेक्ट कसं घ्यायचं हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजची जी ही रेसिपी आहे ती पारंपरिक पद्धतीने केलेली बोंडाची रेसिपी आहे, कारण माझी आजी या पद्धतीने करायची. चला तर पारंपरिक पद्धतीने लाल भोपळ्याचे बोंड कसे करायचे हे आपण बघूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली अप्रतिम रेसिपी सुरू करूया. त्यासाठी असा लाल भोपळा घ्यायचा आणि त्याला कट करायचं. हा अतिशय कडक असतो, तर तुमच्या घरातल्या धारदार सुरीने याला कट करून घ्यायचं. मुखीचा जो भाग असतो ना, म्हणजे जिथे देठ असतं तिथून हे कट होत नाही. तर हे बघा या पद्धतीने कट करायचं, साईडनी कट करायचं आणि नंतर मध्ये कट करायचं. आता हे सगळं कट करून झालं, त्यानंतर यातला जो आतला गर आहे तो काढून घेऊ आणि नंतर याची पाठ काढून घेऊ. पाठ म्हणजे याचं साल जे आहे ते कट करून घेऊ. तर हे बघा या पद्धतीने आता याचे छोटे छोटे तुकडे करू आणि याला स्वच्छ धुवून घेऊ. एकदा स्वच्छ धुवून पाण्याने धुवून घेतलं की आता हे या कुकरमध्ये घालू आणि कुकरमध्ये मीडियम गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊ. आता आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे, पण हे गव्हाचं पीठ असंच कोरडं न घालता याला आधी भिजवून घ्यायचं. तर ही जी पद्धत आहे ना ही पारंपरिक आहे. माझी आजी या पद्धतीने हे बोंड तयार करायची. तर इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आणि त्याला थोडंसं मऊ किंवा असं सैलसर भिजवून घेतलं. तेवढ्या वेळामध्ये आपला कुकर थंड पण झालेला आहे, त्याची वाफ पूर्ण निघाली आणि आता हे बघा छान कोहळं शिजलेलं आहे किंवा याला कोहळं भोपळा काय म्हणतात, आमच्याकडे याला कोहळा म्हणतात आणि कोहळ्याचे बोंड असं पण त्याला नाव दिलं जातं. तर हे जे आहे ते छान शिजलेलं आहे. आता यातलं थोडं पाणी काढून घेऊ, कारण जर खूप पाणी राहिलं ना तर मग यामध्ये अजूनच पाणी होईल आणि आपले हे जे बोंड आहे ना ते व्यवस्थित तयार होणार नाही. किंवा कुकरला लावताना काय करायचं, खाली पाणी घालायचं आणि डब्यामध्ये हे सगळे आपण जे भोपळ्याचे तुकडे करून घेतले होते ना ते घालायचे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे पाव कप पाणी घालायचं आणि ते यामध्ये ठेवायचं किंवा नाही घातलं तरीही चालेल. आणि या पद्धतीने पण तुम्ही हा भोपळा शिजवून घेऊ शकता. तर आता मी इथे थोडासा पाणी घालून शिजवलेला आहे आणि हे जे आपण काढून घेतलेलं पाणी आहे ना तर हे तुम्ही पीठ भिजवण्याकरिता किंवा चपातीसाठी जर वगैरे पीठ भिजवायचं असेल ना तर हेच पाणी तुम्ही वापरू शकता. पाणी वाया घालवायची किंवा फेकायची गरज नाही. तर हे बघा, आता हे पाणी आपण बाजूला काढलं आणि हा जो भोपळा आहे तो पण किती छान शिजलेला आहे. पोटॅटो मॅशरने याला छान मॅश करून घ्यायचं. हे बघा, मस्त मॅश झालेला आहे. आता यामधून मी 2 रेसिपीज करणार आहे. तर इथे हा जो शिजलेला भोपळा आहे ना तो 2 कप झालेला आहे. त्यापैकी 1 कप भोपळा मी या बोंडांसाठी वापरणार आहे आणि 1 कप भोपळ्याच्या मी तिखट पुऱ्या तयार केलेल्या आहेत. त्याची रेसिपी पण मी ऑलरेडी शेअर केलेली आहे आणि मी त्याची लिंक पण देईल. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून त्याच्या लिंकवरती जाऊन ती रेसिपी पण बघू शकता. खूप अप्रतिम झाल्या होत्या या पुऱ्या पण. तर आता आपण याचे बोंड तयार करून घेऊ. तर त्यासाठी हा जो शिजवलेला भोपळा आहे ना तो 1 कप आपण घेतला. त्यामध्ये 1 कप साखर घालायची. तुम्ही जर गोड कमी खात असाल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं कमी केलं तरीही चालेल आणि साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा वापर केला तरीही चालेल. आज मी इथे साखरच वापरत आहे. आता ही साखर यामध्ये घालायची आणि याला छान शिजवून घ्यायचं. तर या साखरेचं पाणी होतं आणि ते पाणी पूर्ण आटतपर्यंत आपल्याला हा भोपळा चांगला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, असं इतपत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आणि आता गॅस बंद करू, याला थंड करू. हे बघा, हे थंड झालेलं आहे. तर जे आपण ज्या भांड्यामध्ये मी कणिक भिजवून घेतली होती ना त्याच भांड्यामध्ये हा थंड झालेला आणि शिजवून घेतलेला भोपळा यामध्ये घालू. आता यामध्ये अजून आपल्याला काही जिन्नस घालायचे आहे. तर यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलं, अर्धा चमचा वेलची पूड घातली, 2 टेबलस्पून मी इथे खसखस घातलेली आहे. त्यानंतर पाव कप खोबरं किस घालायचं, 1 चमचा यामध्ये मी सुंठ पावडर घातली, याने टेस्ट खूप छान येते. आणि आता याला छान मिक्स करून घेऊ. आता मिक्स करताना हे जे आहे ना हाताने पण या पद्धतीने मिक्स करता येतं किंवा मी इथे जसं दाखवते चमच्याने या पद्धतीने पण तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. तर या भोपळ्यामध्ये हे पीठ थोडं थोडं या पद्धतीने मिक्स करायचं आहे. हे बघा, थोडं थोडं हे पीठ मिक्स करून मी या पद्धतीने हे छान मिक्स करून घेतलं. आणि आता यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ घालू आणि परत हे छान मिक्स करून घेऊ. आणि मिक्स करताना ना याला थोडंसं असं फेटून मिक्स करायचं, म्हणजे यामध्ये छान एअर फॉर्म होते आणि जेव्हा आपण हे बोंड तळतो किंवा तयार करतो तेव्हा यामध्ये छान जाळी तयार होते. तर हे बघा, आपलं हे पीठ किती छान तयार झालेलं आहे. आता याचे बोंड तयार करायला घेऊ.
तर हाताशी थोडंसं पाणी ठेवायचं आणि पाण्याचा हात घेऊन याला या पद्धतीने असे गोल गोल बोंड तयार करायचे. याला म्हणूनच असे गोल असतात ना, म्हणूनच याला gulgule सुद्धा म्हणतात. तर या पद्धतीने हे तयार करायचे. जेव्हा तळतो तेव्हा गॅस मोठा ठेवायचा, कमी जर ठेवला तर हे एकमेकांना चिटकतात, कारण यामध्ये आपण गव्हाचं पीठ घातलेलं आहे म्हणून. तर गॅस मोठा ठेवायचा आणि तेल पण छान कडकडीत गरम असावं आणि कडकडीत गरम तेलामध्ये मोठ्या गॅसमध्ये हे सुरुवातीला तळून घ्यायचं आहे. जेव्हा आपल्याला थोडंसं वाटलं ना की हे थोडेसे शिजत आलेले आहे किंवा यांनी छान आकार पकडलेला आहे, त्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि लो टू मीडियम गॅसवर हे पूर्ण छान तळून घ्यायचे. तर हे बघा, असा डार्क रंग येतपर्यंत याला तळायचं आहे. यामध्ये साखरेचं प्रमाण असतं त्याच्यामुळे याचा रंग असा दिसतो आणि खूप लो रंगावरती तळायचं नाही कारण किंवा लाईट रंगावरती तळायचं नाही, कारण ते आतमधून कच्चे राहू शकतात. तर हे बघा, आपले हे सगळे बोंड तयार झालेले आहे. आहे ना, अगदी साधी सोपी रेसिपी आहे. फक्त आपल्याकडे भोपळा असायला पाहिजे आणि त्यानंतर आपण हे असे मस्त असे लाल भोपळ्याचे खुसखुशीत आणि छान जाळीदार बोंड तयार करू शकतो. विदर्भात बऱ्याच सणांना हे बोंड तयार केले जातात आणि इतके अप्रतिम लागतात, तुम्हाला काय सांगू. या पद्धतीने हे लाल भोपळ्याचे बोंड एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसे झाले. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.